श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. चला, आज आम्ही चाललो आहे बाहेर शॉपिंग करायला आणि काकूचा दवाखाना पण करायचा आहे, त्यामुळे आम्ही चाललो आहे कळंबला. माझ्या मशीनचा खालचा पॅन्डल खराब झालं आहे, तर ते पण नीट करायचं आहे. तर चला, बऱ्याच दिवसातून आज तुम्हाला कळंबचा व्हिडिओ येणार आहे, कारण तसं म्हणजे कुठं कुठं जायचं आहे, काय जायचं आहे तुम्हाला दाखवेल मी, तुमच्यासोबत जाहीरच करेन. तर चला मग, आता शिवानी पॅन्डल काढायला लागली मशीनचं, थोडा वेळ लागतो आहे काढायला, त्यामुळे आता बऱ्याच दिवसाला व्हिडिओचे शूटिंग शूट मी खूपच कमी केली आता, पण म्हणलं चला आता बाहेर जायचं शॉपिंग करायला. आज आहे अक्षया तृतीया, तर त्यामुळे आज काहीतरी खरेदी करावं लागतं म्हणून छोटीशी खरेदी करायची, जास्त काही नाही. तर चला तुमच्यासोबत शेअर करू मग. चला मग, आता दारात येऊन थांबलाय, त्यामुळे आमची गडबड चालू आहे. निघलं का नाही का अजून? निघलं का नाही? तिथं चालू आहे, इथं काढायला टाईम लागायला लागलाय. आता ते कसं कसं गोल्यामध्ये आलं, गोल्यानं खराब करून टाकलंय ते सगळं, त्यामुळे नाही तर चांगलं चालत होतं, त्यांना पाय देऊन पाय देऊन खराब केलं ते. आज आठ दिवस झाला पायावर शिवावं लागायला लागलं. मग आता बघू काय होते. तर तर चला मग, आम्ही निघालो आता कळंबला. चला, मला एकटाच आहे आता घरी, इथं झोपलंय आता, त्याला तिथं दूध ठेवून नेऊन ठेवलंय वाटीत. हे बघा. चला आता मला एकटाच आहे आता घरी, कसा बसतोय काय माहीत. आता माघारी असतो. शिवानी चालली लातूरला. चला, ऑटोत बसल्याला माघारी आलोय. शिवानीचा मोबाईल राहिला घरीच, काय करावं आणि काय नाही. एकतर उशीर व्हायला, गडबड झाली मटणाची. घेतला का? घेतला आता मोबाईल. चला आता तर बघ काय विसरलंय का अजून. तर चला, हा व्हिडिओ आहे अक्षय तृतीया दिवशीचा. आणि असं म्हणतात की अक्षय तृतीया दिवशी काहीतरी खरेदी करावं, म्हणजे ते अक्षय राहते, म्हणजेच अखंड राहते आपल्याजवळ, त्यामुळे आजच्या दिवशी खरेदी केलेली चांगली असते. तर आमचं पण काम होतं इथं, काकूला दवाखाना वगैरे दाखवायचा होता, त्यामुळे आम्ही आलो होतो कळंबला. म्हणलं चला त्याबरोबर दुसरी पण कामं करून घेऊ. तर इथे पहिल्यांदा ना आम्ही दवाखान्यात आलो होतो कळंबमध्ये, कारण चेकअप वगैरे करायचा होता. आणि बी पी शुगरवाल्या माणसांना दोन चार दोन चार महिन्याला तपासावं लागतं, नाहीतर मग पुन्हा जास्त कमी होण्याची शक्यता असते. मागे एकदा तुम्ही पाहिलं होतं, मी मागे बऱ्याच दिवसाखाली व्हिडिओ टाकला होता, तेव्हा काकूचं खूप दुखत होतं, कारण आम्ही थोडे दुर्लक्ष केलं तेव्हा, त्यामुळे. तर आता तसं नाही करत, आता दोन चार दोन चार महिने झाले की लगेच तपासायला घेऊन जात असतो. तिथं कंबर दुखायली होती, त्यामुळे दोन इंजेक्शन केले काकूला. आणि आता इथं फायनली मेडिकल घ्यायला चालू आहे. आणि मेडिकल इतकं दिलं होतं, इतकं दिलं होतं ना की बाप रे बाप, एवढ्या गोळ्या बघून कधी काकू खातील असं झालं होतं, एवढ्या गोळ्या दिल्या होत्या. तर इथं बाबाच्या दुकानात आलो होतो, म्हणजेच शिलाई मशीनच्या दुकानात आलो होतो. आणि इथं माझ्या मशीनचा खराबा झाला होता. तुम्हाला तर माहितीच आहे की गोळ्या आला होता तेव्हा माझं पॅन्डल जे आहे तर ते खराब केलं होतं त्याने, तर ते फायनली आता दुरुस्त करायला टाकलं तिथं. आणि नंतर आलो होतो सोनाराच्या दुकानामध्ये.
तर अक्षय तृतीयेची सोनं चांदी काहीतरी घ्यावं लागतं असं म्हणतात. तर त्या दिवशी शिवानीला चांदीची अंगठी बनवायची होती, तर तीच अंगठी बनवायला आम्ही इथे आलो होतो. ते बोलले की अंगठी बनवायला थोडा टाईम लागतो आहे, तर तुम्हाला ठेवून जावं लागेल. तर इथे अंगठीचं आम्ही काम रद्द केलं, म्हणजेच ठेवून दिली, तिथं बनवायला ठेवली त्यांच्यापाशी आणि आम्ही गेलो. खडा वगैरे घेतला नाकातला, तर खडा पण हजार रुपयाला बसला होता मला त्या दिवशी. कारण मला पण आश्चर्य वाटलं की बाप रे बाप, एवढ्या महाग झालेत खडे, शंभर आणि दीडशे दोनशेपर्यंत खडे येत होते. पण आता हजार रुपयेपर्यंत खडा गेला आहे, मला पण नवलच वाटलं. पण असं म्हणलं जाऊ दे, आता लागणारी वस्तू तर घ्यावीच लागते, महाग झालं तरी पण. तर तिथं सोनारी दुकानातलं काम उरकलं, तिथून नाश्ता वगैरे केला. कारण शिवानी बोलत होती की तिथं पावभाजी खूप छान भेटते, खूप छान भेटते मम्मी, चल एकदा चल एकदा म्हणून मला पुढे घालून तिने घेऊन गेली. म्हणलं मग तिथं तिची पण इच्छा पूर्ण केली, पावभाजी वगैरे खा.
आता मी इथे बस स्टँडची वाट बघत बसले. आज फिरून फिरून दमून गेलात आम्ही. मी फिरून फिरून खूप दमून गेले, कारण खूप वेळ झाला फिरते. आता अर्धा पाऊण तास झाला असेल. तर आता बस स्टँडला आलोय आम्ही इथं. बघा, शिवानीला जायचंय लातूरला, त्यामुळे तर आता थांबलोय आम्ही इथं. शिवानीची बॅग ऑटोमध्ये राहिले, त्यामुळे बसलोय आता. खूप वेळ झाला आम्ही फिरतोय मी आणि शिवानी. असलं किती ऊन पडले आता, असल्या उन्हात फिरत होतो. आला आता. चला.
तर आता शिवानीला फायनली लातूरच्या गाडीमध्ये बसवून बसवून पाठवलं तिला आणि नंतर आम्ही निघालो आहे मशाला. मशाला काकूची पगार घ्यायची होती, कारण तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे की म्हाताऱ्या माणसांना पगार येत असते दीड हजार, तर तीच पगार घ्यायला आलो होतो आम्ही इथं. तिथं बँक बंद होती. इथं ऑटोवाले भैया जे आहेत ते स्लिप लिहायला चालू आहे. मग बँकेत जाऊन आलो, पण बँकेत काम होत नव्हतं, त्यामुळे मग दुसरीकडे गेलो आणि इथं अंगठ्यावर पैसे काढले काकूचे. तर काकू खूप खुश होत्या, पगार मिळालेला गेलं की त्यासाठी. तर आता फायनली निघालो आहे घरी आम्ही. तर आता बघा घरी आलो आहे. इतके कामं झाले आज एका दिवसामध्ये, भरपूर कामं झाले. तर आता इथं बघा आम्हाला जाऊन कमीत कमी दोन तीन तास लागले होते, तरी आमचा मने अजून आहे त्याच जागेवर आहे.
उठली का? उठा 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 उठ. हो गो बाय, दुधाची वाटी तशीच आहे इथं. दूध पी पी दूध पी. उठा. बघा आमच्या मनूचे डोळे वेगवेगळे आहेत. उठा उठा. उठले का?
तर बघा हेच माझं पॅन्डल होतं जे नीट करायचं होतं. आठ दिवस झालं बंद पडलं होतं, पायावरच मी शिवत होते. तर फायनली आज आणलं ते नीट करून. आणि इथं थोडंफार माझ्या शिलाई मशीनचं काम म्हणजे सामान आणायचं होतं, दोऱ्याच्या रेळ, अस्तर आणि ब्लाऊज पीस, बंदा बंदा लेसचे बंडल आणायचे होते, तर तेच थोडंफार घेऊन आले, कारण घरी पण होतं, थोडंफार आणायचं होतं त्यामुळे. तर इथे बघा, नाकातला जो खडा होता तो बरेच दिवस झाला माझा तुटला होता, मला काही आणायला होत नव्हतं, त्यामुळे आज फायनली काम झालं. अक्षय तृतीया दिवशी काहीतरी चांगलं काम झालं म्हणायचं थोडंफार. तर तेच इथं फायनली झालं. इथं मी काकूला दाखवत होते. तर खडे जे आहेत तर ते किती महाग झाले दिसायला, तर एवढं एवढाच आहे पण एवढे महाग झालेत, मला पण विश्वास वाटत नव्हता. तर असो चला, घेतल्याशिवाय तर भाग नाही. तर मी फायनली आता नाकात घातलं आहे आजच्या दिवसात. तर चला, आजचा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. श्री स्वामी समर्थ.